नमस्कार मंडळी, आज पाहूया आपण साखर भात, गोड भात, केसरी भात असे अलग अलग नावं आहे त्याला. तर हे बघा किती मस्त झालं आहे. बासमती तांदूळ घेतले आहेत मी दोन वाट्या आणि ते स्वच्छ करून भिजत घालायचे पाण्यामध्ये दोन तास, अर्धा तास घातला तरी चालेल. हे बघा असे स्वच्छ. तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स कापून घेऊया. गणपती बाप्पा आहेत, मग आता काय वेगवेगळं काहीतरी बनवायचं गोडधोड, म्हणून मग आज साखर भातच बनवायचा आहे, असा बेत केला आहे आजचा. हे बघा असे कापून घेतले मी. तुमच्याकडे कटर असेल तर त्याने पण कापू शकता किंवा मग आपल्या चाकूने पण कापू शकतो आपण. तर मी खिसणीनं कापायचे, पण खूप म्हणजे जपून कापावं लागतं कारण लागू शकते ती, म्हणून मग जपूनच कापायचे. बघा असं कापून घेतले मी सगळे काजू, बदाम, हिरवी इला इलायची आणि लवंग घेतले पाच सहा आणि केसरी कलर घेतला आहे आपल्या भाताला. फूड कलर आहे, चांगला कलरच वापरायचा, फूड कलर. हे बघा मी क्या कुकर ठेवला आहे आता. तूप टाकायचं आहे. चांगलं तापलं की आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे, म्हणजे चांगला फ्लेवर येतो त्याला. लवंग, हिरवी इलायची आणि नंतर बदाम आणि काजू असे टाकायचे. आणि मी चव टाकला आहे एक वाटी. हे मी मोदकमधला राहिलेला आहे माझं गुळाचं आणि खोबऱ्याचं, तर मी म्हटलं कशामध्ये यूज करायचा, म्हणून मग मी आता मग गोड भात बनवला, त्याच्यामध्ये मी टाकून दिला. आणि आता आपले भिजलेले तांदूळ ते पण टाकून द्यायचे आणि चांगलं हलवून घ्यायचे तुपामध्ये दोन मिनिट. आणि नंतर आपल्याला कलर टाकायचा आहे. आपण केसर पण टाकू शकतो, पण केसरने एवढा कलर नाही येत, फूड कलर टाकावंच लागते थोडा. आणि दोन वाट्याला मी साडेतीन वाट्या पाणी टाकलं आहे. आणि आपल्याला साखर पण टाकायची, त्याचं पण पाणीच होणार आहे, त्याच्यामुळे मग पाणी आपल्याला तांदूळवर डिपेंड राहते खरं पाणी किती लागेल ते. तांदूळ जर जुना असला तर पाणी एक वाटी जास्त लागते. मीठ टाकायचं थोडी थोडंच चवीप्रमाणे, म्हणजे कुठलाही गोड पदार्थ असला ना थोडं मीठ टाकलं ना तर त्याची चव आणखी एनहान्स होते. हे बघा मी थोडासा कलर आणखी वाढवला, म्हणजे आपल्याला केसरी कलर आला पाहिजे. आणि आता दीड वाटी साखर टाकते, कारण मी गूळ गुळाचं सारण पण टाकलं आहे जरासं, ते चव टाकलं आहे नारळाचं, म्हणून मी दीडच वाटी टाकली आहे साखर.
चांगलं हलवून द्यायचं, कारण सगळीकडे कलर झाला पाहिजे व्यवस्थित. झाकण लावून चांगल्या तीन शिट्ट्या घेऊन द्यायच्या आणि बघा आता आपलं झालेलं आहे. वाफेमुळे कलर पण त्याचं फेंट दिसतो आहे, पण कलर छान आला आहे. आत्ताच ओपन केलं ना, त्याच्यामुळे खूप वाफ खूप आहे आतमध्ये. हे बघा किती छान झालं आहे, मस्त मोकळा मोकळा आणि चवीला सुगंध तर एवढा आला आहे ना. तर असं करून बघा, सोपी पद्धत आहे एकदम, काही तामझाम नाही, जास्त काही नाही. तर मी डब्यात काढून घेते गणपती बाप्पाला दाखवायला, नैवेद्य द्यायला. आणि तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा. हेल्दी खा हेल्दी राहा. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा. फेसबुकला पाहत असेल तर लाईक करा आणि कमेंट पण करा. हे बघा किती मस्त झालं आहे.